मंडळी नमस्कार. उपमुख्यमंत्री अजित पवार सध्या माळेगावच्या सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीसाठी रिंगणात उतरले आहेत. मागची 5 वर्ष हा माळेगावचा कारखाना अजित पवारांच्या मार्गदर्शनाखाली चालवला जात होता. पण या निवडणुकीमध्ये मात्र आता अजित पवार स्वतः निळकंठेश्वर पॅनलचे चेअरमन पदाचे उमेदवार म्हणून निवडणुकीमध्ये उतरले आहेत. त्यामुळे ही निवडणूक अजूनच रंजक मानली जात आहे. अजित पवारांची लढत आता थेट सलग 15 वर्षे कारखान्याचे चेअरमन राहिलेले चंद्रराव अण्णा तावरे यांच्यासोबत असणार आहे. त्यांचा एकमेकांसोबतच्या लढण्याचा 40 वर्षांचा इतिहास आहे. पण असा प्रश्न उपस्थित केला जातोय की महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री पद असताना अजित पवारांना माळेगावच्या सहकारी साखर कारखान्याचं चेअरमन पद कशाला पाहिजे? त्यांनी माळेगावकरांना 500 कोटींचं स्वप्न का दाखवलंय आणि या निवडणुकीमध्ये अजित पवारांच्या समोर कुणाकुणाचे आव्हान असणार आहे? एकूणच काय तर आपण अजित पवारांचे कारखान्याचे निवडणूक जिंकण्यासाठीचे सगळे गणित या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. नमस्कार, मी निखिल आणि तुम्ही पाहताय Maharashtra Katta. काही दिवसांपूर्वी माळेगावच्या साखर कारखान्याच्या संचालक मंडळाचा कार्यकाळ संपला आणि नवीन कार्यकारिणी स्थापन करण्यासाठी निवडणुकीची घोषणा करण्यात आली. बारामतीच्या परिसरामध्ये सोमेश्वर कारखाना, छत्रपती कारखाना आणि माळेगावचा सहकारी साखर कारखाना असे एकूण 3 कारखाने आहेत. त्यामुळे बारामती ही औद्योगिक वसाहत बनलेली आहे. पण असा एक प्रश्न विचारला जातो की अजित पवार 6 वेळा उपमुख्यमंत्री राहिलेत, त्यांचे भावी मुख्यमंत्री अशा आशयाचे बॅनर राज्यभरामध्ये झळकताना पाहायला मिळतात. पण अजितदादा या कारखान्याच्या निवडणुकीमध्ये स्वतः का उतरले आहेत असा प्रश्न अनेक जण उपस्थित करत आहेत. या विषयावरती बोलत असताना चंद्रराव अण्णा तावरे यांनी अजित पवारांनी या निवडणुकीमध्ये उतरून स्वतःची प्रतिष्ठा कमी करून घेतल्याची टीका केली होती. या निवडणुकीवर अनेकांच्या वेगवेगळ्या प्रतिक्रिया येताना पाहायला मिळत आहेत. पण अजित पवार निवडणुकीमध्ये उतरण्याचं कारण काही वेगळंच आहे. तेच कारण आपण आता समजून घेणार आहोत. पहिलं कारण म्हणजे माळेगाव सहकारी साखर कारखाना हा बारामतीच्या भागामध्ये येतो आणि हा एक सहकारी साखर कारखाना आहे. माळेगावचा परिसर अजित पवारांचा प्रभाव असलेला परिसर आहे. येणाऱ्या काळामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होणार आहेत. कारखान्याच्या चेअरमन पदावरती अजितदादा असले म्हणजे त्यांची या परिसरातील पकड मजबूत होईल. परिणामी पुढील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका सहजपणे जिंकता येतील असा अजित पवारांचा मास्टर प्लॅन आहे. पण अजित पवारांचा सहकार या विषयावरती दांडगा अभ्यास सुद्धा आहे. त्यांनी सहकारी तत्वावरती अनेक कारखाने चालवले आहेत. माळेगावचा सहकारी साखर कारखाना हा महाराष्ट्रामधील महत्त्वाच्या साखर कारखान्यांपैकी एक मानला जातो. त्यामुळे अजित पवारांचा सत्तेच्या यादीमध्ये कारखान्याची भर पडल्यामुळे त्यांची सहकाराविषयीची प्रतिमा अजून मजबूत होईल आणि लोकांचा त्यांच्यावरील विश्वास वाढेल. सध्या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये सहकाराचा सरळ सरळ अर्थ सत्ता असा होतो. यात सहकार चळवळीमधून शरद पवार, बाळासाहेब विखे पाटील, गणपतराव देशमुख असे अनेक दिग्गज नेते सहभागी झाले. त्यामुळे सहकार is equal to सत्ता असं गणित अजितदादांच्या डोक्यामध्ये असल्याचं दिसून येत आहे. त्यासाठी ही सत्ता इतर कोणाच्या हातात देऊन उपयोग नाही. त्यामुळं त्यांनी स्वतः चेअरमन होण्याची इच्छा दाखवली आणि तयारी सुद्धा दाखवली. पण अजित पवार यांच्यासमोर चंद्रराव अण्णा तावरे यांचं मोठं आव्हान असणार आहे, कारण सलग 15 वर्षे माळेगाव सहकारी साखर कारखान्याचे ते चेअरमन राहिलेले आहेत. 2014 मध्ये चंद्रराव तावरे यांनी अजित पवार यांच्या विरुद्ध विधानसभा निवडणूक लढवली होती. चंद्रराव अण्णा तावरे सध्या 85 वर्षाचे आहेत. त्यांना सहकारामधील दांडगा अनुभव आहे. तावरे हे पूर्वी शरद पवारांचे विश्वासू नेते मानले जात होते, पण 90च्या दशकामध्ये अजित पवारांचे राष्ट्रवादीमध्ये वजन वाढले आणि दोघांमध्ये फूट पडली. 1992 पासून माळेगावच्या कारखान्यामध्ये सत्ता स्थापन करण्यासाठी शरद पवार आणि चंद्रराव अण्णा तावरे यांच्यामध्ये अनेकदा लढत झाली. 1997 आणि 2015 मध्ये तावरेंच्या पॅनलने पवारांच्या राष्ट्रवादीला धूळ चारत सत्ता स्थापन केली. 2020 मध्ये अजित पवारांनी मागच्या सगळ्या पराभवांची कारणं लक्षात घेता भावनिक कार्ड वापरून सत्ता मिळवली. त्यानंतर राष्ट्रवादीमध्ये उभी फूट पडली. अजित पवारांनी काकांना वाईट टाकलं आणि एकला चलोरेचा नारा देत तत्कालीन शिंदे सरकारमध्ये सामील झाले. पण आता मात्र अजित पवारांची लढत थेट चंद्रराव तावरे यांच्यासोबत असणार आहे. अजित पवारांचा निळकंठेश्वर पॅनल, शरद पवारांचा बळीराजा सहकार बचाव पॅनल, चंद्रराव अण्णांचा सहकार बचाव शेतकरी पॅनल आणि अपक्षांचा कष्टकरी शेतकरी समिती असे एकूण 5 पॅनल रिंगणामध्ये आहेत. मागचे 5 वर्ष अजित पवारांचे पॅनल सत्तेमध्ये असल्यामुळे अजित पवारांसाठी फक्त भाजपच्या चंद्रराव अण्णा तावरे यांचे मोठे आव्हान असणार आहे. सुरुवातीला अजित पवारांनी शरद पवार गटाला माळेगाव कारखान्याच्या निवडणुकीसाठी युतीचा प्रस्ताव दिला होता. मात्र मुंबईमध्ये झालेल्या मीटिंग नंतर अजित पवारांनी आपला हात काढता घेतला. ब वर्गामधून चेअरमन पदासाठी उमेदवारी अर्ज दाखल केला आणि स्वतःच चेअरमन पदी बसणार असल्याची घोषणा केली. या घोषणेनंतर अजित पवारांच्या नावाची महाराष्ट्रभरामध्ये चर्चा झाली. अजित पवारांची ही लढाई फक्त चेअरमन पदासाठी नाही, तर त्यांच्या विरोधामध्ये उभं राहू पाहणाऱ्या संस्था चालक आणि नेत्यांना आपली बारामतीमधील ताकद दाखवून देण्यासाठी सुद्धा आहे. बारामतीचे वैभव असलेल्या 4 साखर कारखान्यांपैकी छत्रपती साखर कारखान्यावरती अजित पवारांचा होल्ड आहे. सोमेश्वर कारखान्यावरती पवार कुटुंबाची सत्ता आहे. आता फक्त माळेगावच्या कारखान्यावरती सत्ता मिळवली, तो ताब्यात आला म्हणजे अजित पवारांना बारामतीच्या पवारांच्या सहकारावरती पकड मिळवता येईल आणि ती पकड मजबूत होईल आणि याचा फायदा आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये होईल. खरं तर अजित पवारांच्या राजकारणाची खरी सुरुवात 1984 साली इंदापूरच्या छत्रपती सहकारी साखर कारखान्याच्या माध्यमातून झाली होती. तिथून पुढे अजितदादांनी सलग 40 वर्ष बारामतीमध्ये सत्ता गाजवली, स्थापन केली. माळेगावच्या साखर कारखान्याचे शुगर, डिस्लरी, इलेक्ट्रिसिटी आणि मल्टीन्यूट्रियन्स अशा प्रकारचे अनेक उत्पादने आहेत. त्यामुळे कारखान्याचे अर्थकारणही दांडगे आहे. विशेष म्हणजे या कारखान्यामध्ये 19,000 सभासदांची संख्या आहे, त्यांची गुंतवणूक आहे. चेअरमन झाल्यानंतर अजितदादांचा त्यांच्याशी कनेक्ट वाढणार आहे. पण तावरेंच्या पॅनलने मात्र अजितदादांना कसून विरोध केलाय. उपमुख्यमंत्री असलेल्या माणसाला कारखान्याच्या चेअरमन पदाची गरज का पडते असा सवाल त्यांनी उपस्थित केलाय. तसेच त्यांनी उपमुख्यमंत्री असलेला माणूस राज्यावर लक्ष देणार की कारखान्यावर लक्ष देणार अशी चिंता व्यक्त केली आहे. अजित पवार अनेक वेळा आपल्या भाषणामधून आरेरावीची भाषा करताना दिसतात, मालकी हक्क गाजवताना दिसतात. त्यामुळे हा मुद्दा सुद्धा तावरे गटाकडून अधोरेखित केला जात आहे. भावी मुख्यमंत्री म्हणून नावारूपाला आलेल्या अजितदादांच्या गळ्यामध्ये चेअरमन पदाची माळ पडणार की नाही हे निवडणुकीनंतरच समजेल. पण अजित पवारांनी मागच्या 5 वर्षामध्ये माळेगावच्या साखर कारखान्यासाठी काय केलं असा प्रश्न चंद्रराव अण्णा तावरे यांच्या पॅनलकडून विचारला जातोय. त्यानंतर मात्र अजितदादांनी हा मुद्दा झाकण्यासाठी माळेगावकरांना 500 कोटी रुपयांचा निधी देणार असल्याचं आमिष दिलं आहे. त्यामुळे त्यांनी निवडणुकीमध्ये वेगळाच रंग दाखवायला सुरुवात केली आहे. काही सभासदांच्या म्हणण्यानुसार चंद्रराव अण्णांची ही निवडणूक शेवटची निवडणूक असणार आहे, त्यामुळे त्यांना चेअरमन केलं पाहिजे. तर काही लोक निधीच्या मदतीसाठी अजितदादांना पाठिंबा द्यायला तयार झालेत. पण हरण्याच्या भीतीपोटी अजित पवार बारामतीमध्ये ठाण मांडून बसले आहेत असं बोललं जात आहे. एका बाजूला राज्यामध्ये सत्तेमध्ये असलेले राष्ट्रवादीचे नेते अजित पवार, तर दुसऱ्या बाजूला भारतीय जनता पार्टीचे प्रतिनिधी चंद्रराव अण्णा तावरे. दोघांच्या कारखान्याच्या निवडणुकीसाठीचा 40 वर्षांचा कट्टर विरोधाचा इतिहास आहे. त्यामुळं या निवडणुकीमध्ये वेगळीच चुरस पाहायला मिळणार आहे. तुर्तास इथेच थांबूया. तुम्हाला अजितदादांच्या निवडणुकीमधील भूमिकेबद्दल काय वाटतं हे कमेंट करून नक्की कळवा. अजितदादा चेअरमन होतील का? तुमचं मत कमेंट करून कळवा. आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आणि विश्लेषणाच्या व्हिडिओसाठी महाराष्ट्र कट्टाच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नव्या व्हिडिओसोबत, तोपर्यंत पाहत राहा Maharashtra Katta.